झी चोवीस तासच्या झेडपी शाळेतल्या दुरवस्थेच्या मोहिमेचं बच्चू कडू यांच्याकडून कौतुक करण्यात आलेलं आहे. तीर्थक्षेत्रांसाठी कोट्यवधी रुपये दिले जात आहेत. शाळांच्या निधीसाठी वेटिंगवर राहावं लागतं. ग्रामीण भागातील शिक्षण विषमतेची दरी वाढवणारं आहे. शाळेसाठी निधी दिला म्हणजे मतं मिळत नाहीत हा गैरसमज आहे असं बच्चू कडूंनी म्हटलेलं आहे. तर झी चोवीस तासनं राज्यातल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमधलं दुरवस्था दाखवलेली आहे, तिथली कसं सोयी सुविधांचाच अभाव आहे हे दाखवून दिलेलं आहे आणि याच मोहिमेचं झी चोवीस तासच्या या मोहिमेचं बच्चू कडूंनी कौतुक केलेलं आहे. अनेक मुद्द्यांवर त्यांनी बोट ठेवलेलं आहे. काय नेमकं त्यांनी म्हटलेलं आहे त्यांच्याशी बातचीत करत जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
झी मीडियाने गळती शाळेचा एक मोहीम सुरू केलेली आहे. अनेक ठिकाणी गळती लागली शाळेंना, ब- ब- भिंतींना तडे गेले, विद्यार्थी जीव मुठीत घेऊन अ, शिकत आहे. कसं बघताय?
मला पहिल्या तुम्ही मेळघाटमध्ये फिरले पाहिजे, आदिवासी भागात तर जास्त फिरले पाहिजे. एवढं मोठं बजेट आदिवासीचं असताना प्रॉपर मंत्री एज्युकेशन आणि हेल्थसाठी जर थोडा वापर केला असता तर आज आदिवासींचं चित्र वेगळं राहिलं असतं. एज्युकेशन या देशामध्ये अजूनही प्रथम प्रथम स्थानी नाही आहे. या देशामध्ये जातीचे आणि धर्माचे अजेंडे हे पहिल्या स्थानावर असल्यामुळं आपण पाहतो का ह्या शाळेची अतिशय वाईट अवस्था आहे. इथं तीर्थक्षेत्रासाठी हजारो करोडो कोटी दिलं जातं, शाळेसाठी मात्र वेटिंगमध्ये राहावं लागतं. म्हणजे व्यवस्था अशी आहे का वर्ग चार, खोल्या दोन आणि शिक्षक एक, अशा अवस्थेमध्ये ग्रामीण भागातलं शिक्षण ही विषमतेची दरी वाढवणार आहे. आमदाराचं पोरगं, कलेक्टरचं पोरगं, मंत्र्याचं पोरगं वेगळ्या शाळेत शिकणार आणि मतदान करणाऱ्याचं पोरगं मात्र गळती शाळेत शिकणार. ही व्यवस्था बदलासाठी आम्ही वारंवार सभागृहात बोलतोय, पण टी व्हीवाले ते कधीच दाखवत नाही. मला अतिशय आनंद आहे का झी चोवीस तासनं हा मुद्दा घेतला, कारण तुम्हाला मंदिर, मस्जिद आणि पुतळ्याशिवाय काही दिसत नाही. पहिल्यांदा तुम्हाला शाळेचा मुद्दा आठवला, त्याबद्दल तुमचे आभार. आणि आम्ही जे सभागृहात आतापर्यंत बोलत आलो, नेहमी ह्या गोष्टी मांडत आलो, त्या कधी हायलाईट झाल्या नाही याचंही दुःख वाटतं. आणि लोकं त्याच्यापेक्षा मला वाटतं ना समजदार आहे. आम्ही वीस वर्ष आमदार आहे, शाळेसाठी एकाही गावातून आम्हाला अर्ज नाही. आम्हाला अर्ज काय आहे? रस्ते, समाज मंदिरं, मंदिरं, दर्गा ह्या दुरुस्तीचे आहे. आणि मग राजकारणी लोकं जिथं मतं जास्त भेटन तिथं जास्त निधी टाकतं. शाळेवर निधी टाकला म्हणजे मतं भेटत नाही हा गैरसमज आहे. पण मतदारांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे का माझ्या भागातल्या आमदार खासदारांनी शाळेसाठी काय केलं, किती निधी उपलब्ध करून दिला, याच्यासाठी खऱ्या अर्थानं भूमिका बदलली पाहिजे लोकांची.
नक्कीच तेव्हा बच्चू कडू खरं तर महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे का शाळेसाठी कोणी पुढे सरसावत नाही, आमदारी सरसावत नाही, तिथले नेतेही सरसावत नाही, ते नेते सरसावणं गरजेचं आहे, शाळेचा विषय गंभीर घेणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. Video journalist Somesh Kapil Raut, Zee Media, Mumbai.
Zee चोवीस तास.